Hello.
Hello hello, mic check.
अहो, काय झालं?
अरे सॉरी, विसरलोच. मला वाटलं मी क्लब मध्ये झालोय. बाकी तू काय करती?
मी ना सेलिब्रिटी अँकर आहे, इव्हेंटला जाते.
हा काय, उद्या येता का मग माझ्यासोबत? समोर एक जण कॉम्पिटिशनला आहे. तुम्ही डायलॉग बाजी करा, मी हॉर्न मारतो. डायलॉग कोणता बोलायचा माहिती का? अरे बुरटे, तुझं इमॅजिनेशन जिथं संपतं ना तिथून पुढची साऊंड सिस्टीम आम्ही लावतो, माहिती ना? मग कसं नुसतं Zapuk zupuk Zapuk zupuk.
अहो, तसं नाही, म्हणजे सेलिब्रिटीचे मुलाखत आणि सत्कार समारंभ करते.
अच्छा, बरोबर. बाकी तुमचं प्रेम प्रकरण वगैरे काय होतं का?
हो, होतं ना. आमचं एकमेकांवर अजूनही प्रेम आहे, पण घरच्यांच्या नकारामुळे आम्हाला नाही करता आलं.
प्रेम वरवर लग तुझ, आता मन भर लग तुझ, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा आझाद केलं तुला.
अहो, हे काय करताय?
ज्यांना कोणाला पण प्रेमात धोका मिळाला त्यांच्या सगळ्यांच्या हातवरती.
अहो, तुम्ही येडे झालेत काय?
सॉरी, जरा त्या भावनांमध्ये वाहून गेलो होतो. च्यायला, हे रिमिक्स कुठंतरी ऐकलेलं दिसतंय.
अहो, तुमच्याच प्रोडक्शन मधनं एक्सपोर्ट झालेलं आहे.
अगं बाबो, लाजली वाटतं. ऐक की, माझ्या तालावर तर सगळेच नाचतात, तू कधी मला तुझ्या तालावर नाचवणार?
तुमच्या हृदयाच्या क्लबमधले बीट ऐकण्यासाठी जेव्हा मला VVIP entry द्याल तेव्हा.
ए, put your hands in the air.